साताऱ्यात शरद पवारांनी काढला बाहेर आपला हुकमी एक्का, आमदार शशिकांत शिंदेंच्या नावाची अधिकृत घोषणा करून दिला धक्का. साताऱ्यातून महाविकास आघाडीचा कोणता तगडा उमेदवार रिंगणात येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर खासदार शरद पवार यांनी आपला शिलेदार जाहीर केला असून त्यांनी आपला हुकमी एक्का बाहेर काढला आहे. कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब करून त्यांना सातारच्या लोकसभा रिंगणात उतरवण्यात आले आहे. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या विषयी मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली होती. यात सर्व इच्छुक उपस्थित होते. यामध्ये श्रीनिवास पाटील यांनी पुन्हा एकदा प्रकृतीचे कारण पुढे करत इच्छुक उमेदवारीतून माघार घेतली, तर सुनील माने, सत्यजित पाटणकर, सारंग पाटील आणि शशिकांत शिंदे या इच्छुकांच्यात खासदार शरद पवार यांनी आपला हुकमी एक्का शशिकांत शिंदे यांच्या नावावर सातारा लोकसभेची उमेदवारी घोषित केली. आमदार शशिकांत शिंदे हे गेली अनेक वर्ष सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सक्रिय राजकारणी आहेत, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदावरून देखील जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद वाढवली आहे. त्यामुळे आमदार शशिकांत शिंदे यांचा चेहरा संपूर्ण जिल्ह्याला माहीत असून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून उमेदवारी दिल्यास ते महायुतीच्या उमेदवाराला दगडी फाईट देतील. त्यामुळे आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अधिकृत लोकसभेचे उमेदवार म्हणून आमदार शशिकांत शिंदे हेच उमेदवार असतील असा आता स्पष्ट झालं आहे. आज जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीमध्ये आमदार शशिकांत शिंदे हेच सातारचे अधिकृत उमेदवार असतील असे जाहीर करण्यात आले असल्याने साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे यांचीच तगडी झुंज या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.